नमस्कार, मी पूजा वाळके गृहलक्ष्मीमध्ये अजून एका छानशा व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करते. तर आज छान असे देव सगळे मी उजळून घेतलेत, तर म्हणलं तुमच्याशी शेअर करावं, खूप छान दिसतंय. आणि असे देव मी उजळवले की खूप असं प्रसन्न वाटतं घरात आणि खूप छान वाटतं. तर म्हणलं चला तुम्हाला दाखवूया. आणि खूप दिवस झाले आपला लाँग व्हिडिओ आलेलाच नाही आहे. तर मी शॉर्ट व्हिडिओ अधूनमधून टाकत असते, पण लाँग व्हिडिओ काही मला टाकायला जमलंच नाही. त्यामुळे म्हणलं की चला आपण आज एक छान असा लाँग व्हिडिओ पण शूट करूया. आज chaturthi आहे आणि आज शुक्रवार पण आहे. तर माझी chaturthi काही म्हणजे उपवास नसतो चतुर्थीला, माझा chaturthi म्हणजे शुक्रवार असतो. त्यामुळे मग छान असे देव उजळून घेतले. तर म्हटलं की चला छान असे देवांना अभिषेक वगैरे करून घेऊया, छान देव उजळून घेऊया. तर ती सगळी छान देवपूजा झाली. आणि याआधी मी खूप सारे असे व्हिडिओ शेअर केले तुमच्याशी की मी देवपूजा कशी करते किंवा देव कसे उजळवते, आणि त्याला तुमचा खूप म्हणजे खूप प्रतिसाद आहे. तसे व्हिडिओ तुम्हाला खूप आवडतात. त्यामुळे म्हटलं की चला दाखवूया तुम्हाला की मी देवपूजा कशी केली. आणि मला असं देव वगैरे उजळवले की असं वाटतं की फक्त छान असं बघतच बसावं देवांकडे, खूप म्हणजे खूप प्रसन्न वाटतं. आणि मी काल गुरुवार होता तर जो आंबा महोत्सव असतो तर तो पण साजरा केला. तर ते पण मी तुमच्याशी शॉर्ट व्हिडिओमध्ये शेअर केलं आहे की मी कसं देवाला अभिषेक वगैरे घातला. म्हणजे जी एक दत्त महाराजांची मूर्ती आहे माझ्याकडे, तर त्याच मूर्तीला फक्त अभिषेक घातला. म्हटलं की उद्या शुक्रवार आहे तर उद्या सगळ्या देवांना आपण अभिषेक वगैरे घालून घेऊया. म्हटलं ते सगळं म्हणजे शेअर करायचं होतं मला तुमच्याशी, पण म्हणजे खूपच लाँग व्हिडिओ झाला असता. त्यामुळे म्हणलं की आपण देवपूजा छान अशी झाली की मगच व्हिडिओ शूट करायला घेऊया, त्यामुळे ते नाही शूट केलं. पण कालचा तुम्ही शॉर्ट नक्की बघा, इतकं म्हणजे इतकं छान असं वाटत होतं. सगळे आंबे वगैरे आणि छोटे आंबे होते माझ्याकडे, तर ते ठेवायला पण असं बरं पडलं मला आणि छान दिसत होते अगदी मूर्तीला असे शोभून छान असे छोटे छोटे आंबे छान दिसत होते तिथे ठेवायला. तर तो शॉर्ट व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा आणि हा व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. आणि अजूनही माझे व्हिडिओ तुम्ही बघत असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला, खूप साऱ्या गप्पा झाल्या, खूप दिवसांनी व्हिडिओ आलाय म्हणून खूप साऱ्या गप्पा झाल्या. मी तुम्हाला देवपूजा दाखवते आणि <laughs> देवपूजा झाल्यावर थोडाफार फार काहीतरी राडा खूप पडतो, तर तोही आता आवरते मी. घरातली काहीच कामी नाही झालेली माझी, स्वयंपाक फक्त मिस्टरांपुरता स्वयंपाक बनवायचा आहे मला. आणि माझं असं चाललं आहे की मी जे काही माझं डेली रुटीन असेल ते तुमच्याशी शेअर करेन, तर तुम्हाला ते बघायला आवडेल का तेही मला कमेंट करून सांगा. तर चला, आता फक्त देवपूजा झाली आहे, तर बाकीची सगळी कामं माझी पेंडिंग आहेत.
थोडासा मिस्टरांपुरता स्वयंपाक करायचा आहे. माझी मुलं आहेत ती सुट्टीला गेलेत मावशीकडे आणि जी भाची आहे तर तिला chaturthi असते, त्यामुळे ती सकाळी खिचडी करून गेली. मिस्टरांचा नाश्ता देखील झाला आहे खिचडीचा. आता फक्त मिस्टरांपुरतं थोडंसं काहीतरी स्वयंपाक बनवायचा. पण आधी सगळं आवरावर क्लिनिंगची कामं पहिली असतात आपली, म्हणजे क्लिनिंगची कामं जर केली नाही तर खूप म्हणजे खूप दिवसभर पसारा होऊन जातो. त्यामुळे फरशी, कपडे हे सगळं मी आधी करून घेणार आहे आणि मग निवांत स्वयंपाक बनवणार आहे. सुट्टी आहे त्यामुळे स्वयंपाकाचं काहीच टेन्शन नाही. सगळ्या म्हणजे लेडीजचं असंच असेल, ताईंचं असंच चाललं असेल, सुट्टी आहे तर निवांत. चला मी तुम्हाला पूजा दाखवून घेते, किती सुंदर दिसते ते दाखवते मी तुम्हाला. हे झाड मी इथं ठेवलं आहे आत्ता तात्पुरतं. ह्याची पानं अशी सगळी म्हणजे वाळून जात आहेत, मला काही कळतच नाही का वाळून जात आहेत. आणि बघा अगदी सुंदर असं चकचकीत अशी देवं काढले आहेत मी आज. आमच्या इथे मोगऱ्याची फुलं पण खूप येतात, पण सगळे नेतात, त्यामुळे मग माझ्यासाठी थोडीच राहतात. ठीक आहे, म्हणजे माझं म्हणणं की कुठेतरी देवाच्याच चरणी ते अर्पण होत आहेत, त्यामुळे मग मी कोणालाच काही म्हणत नाही की फुलं कोणी नेली वगैरे काही, नाहीतर खूप म्हणजे खूप फुलं येतात. मला आता मोगरा महोत्सव पण साजरा करायचा आहे, म्हणजे दत्त महाराजांना अशी मोगऱ्याच्या फुलांनी पूर्ण अशी आरास वगैरे करायची. बघू आता, म्हणजे जेव्हा मला माझ्यासाठी फुलं राहतील तेव्हा मी ते करेन. आणि एक तुपाचा दिवा लावला आहे छान, एक तेलाचा दिवा लावला आहे. आणि दिव्याखाली पण एक ताईंनी मला सांगितलं होते असे तांदूळ ठेवायचे, आणि आता नाही उचलत मी, याच्याखाली हळदी कुंकू तांदूळ फूल असं व्हायचं हे पण सांगितलं होतं. मला जे आवडतं आणि मला जर कोणी काही सांगितलं तर ते मी करतेच करते. काही गोष्टी नाही आवडल्या तर त्या मी <laughs> स्किप करते, पण काही गोष्टी आवडल्या पटल्या तर त्या मी करतेच. किती सुंदर ही मूर्ती मला खूप आवडते. आणि ही मूर्ती म्हणजे मी याच्या आधी पण सांगितलेलं आहे की ही मूर्ती मला माझ्या गुरूंनी दिलेली आहे माझ्या बड्डेला. आणि असं मला रिअलाईज झालं की ही मूर्ती जर तिथं तीर्थावर असली असती तर याचे खूप असे अभिषेक वगैरे झाले असते, काही महोत्सव वगैरे असले तर ते पण झाले असते, पण माझ्याकडनं काही एवढं पॉसिबलच होत नाही. तर मी ठरवलं आहे आता की जे काही तिथे महोत्सव होतील ते सगळे या मूर्तीला करायचे. तर बघू जितपत जमतं आहे तिथपर्यंत करायचा प्रयत्न करणारच आहे मी. त्यामुळेच मी काल मग आंबा महोत्सव साजरा केला आणि आता मी परत मोगऱ्याची पण फुलं वगैरे हार असं काही चंदन वगैरे लावून असं करायचा प्रयत्न करणार आहे मी. ते सगळं तुमच्याशी नक्की शेअर करेन. चला तर मग असाच व्हिडिओ कंटिन्यू करा. तर हे आंबे वगैरे काढून घेतले मी, असे कच्चे दिसत आहेत पण हे पूर्ण असे पिकलेले आहेत, खूप छान आहेत, छोटे छोटे आहेत.
आणि हे तांदूळ वगैरे काही काढलं आहे ते ठेवलं आहे. आता सगळा पसारा उचलून घेते मी. भाजी काय करायची हा सगळ्यात मोठा प्रश्न असतो आणि एकट्या पुरती तर भाजी किती करायची आणि काय करायची हा खूप मोठा प्रश्न असतो आपल्या सगळ्या ताईंचा. तर इथं मी म्हटलं की चला सोयाबीनची भाजी खूप दिवस झाला मी केलीच नाही आणि मी खूप वेगळ्या पद्धतीने सोयाबीनची भाजी करते. तर म्हटलं चला आपण तशीच सोयाबीनची भाजी करूया आणि तुमच्यासोबत पण recipe, छोटीशी recipe शेअर करूया. तर इथं मी थोडंसं पाणी गरम करून घेतलं आहे, त्यात मीठ टाकलं आणि त्यात ते जे सोया चंक्स असतात तर ते टाकलेत. अगदी मोठे जे असतात ते नाही घेतले मी, छोटेवालेच घेतलेत. आणि तोपर्यंत बघते तर काय खूप म्हणजे खूप पाऊस येत होता आणि म्हटलं की किती म्हणजे खूप दिवसांनी असं खूप कडाक्याचं ऊन होतं आणि खूप छान असं मातीचा वास वगैरे येत होता आणि पावसाला बघून खूप भारी वाटत होतं. मी इथं बाहेर आले आणि म्हणलं की चला जरा पहिल्या पावसाचा आनंद घेऊया. तर खूप छान असा रिमझिम रिमझिम पाऊस पडत होता आणि सगळी झाडं वगैरे छान अशी ओली होत होती. तर पाऊस म्हणजे आवडतो तसा मला, पण जी चिकचिक वगैरे होते तर ती काही मला आवडत नाही. तर इथं मी जी भांडी सगळी घासून ठेवली होती तर ते माझ्या लक्षातच नाही की मी बाहेरच राहिली माझ्याकडने. म्हणजे उन्हात ठेवते मी सगळी भांडी घासल्यावर पितळेची, ती उन्हात जर ठेवली तर खूप छान अशी वाळतात आणि खूप दिवस खराब होत नाही. पण ती माझ्याकडने तशीच राहून गेली आणि सगळी भिजली. मग मी परत स्वच्छ अशी पुसून घेतली आणि म्हटलं फॅनच्या हवेलाच आता ही सुकवून घेऊया. हा जो छोटा चौरंग आहे नैवेद्य दाखवायचा तर त्यावर मी मांडून ठेवली आणि छान अशी चकचकीत अशी जे माझे कलश आहेत, छोटे जे उतरंडीचे कलश आहेत तर ते वाळायला खूप वेळ लागतो. म्हणजे आतून जर वाळलं नाही आणि त्यात मी काय जिन्नस ठेवेल तर ती मग बुरशी आल्यासारखं होतं. आणि ह्या कलशाची किंवा हे जे उतरंडी आहे त्याची मी पूजा फक्त पौर्णिमेलाच करते. तर त्यामुळं मग ते छान असे वाळायला ठेवले मी. आता मग संध्याकाळी जेव्हा पूजा वगैरे करेल तर तेव्हाच मी आता हे सगळं मांडून ठेवेल. आता दुपारनं तरी काय मांडून ठेवणार नाही. चला म्हणलं की आता जो आपला स्वयंपाक राहिला आहे तो कंटिन्यू करूया. तर तोपर्यंत पाऊस, आमच्या इथं थोडा देखील पाऊस आला की लाईट जाते म्हणजे जातेच. आणि मी सगळं वाटणाची तयारी वगैरे करून ठेवली होती आणि आता वाटण करावंच असं म्हटलं की पाऊस म्हणजे आला आणि लाईट गेली. तर म्हटलं चला ठीक आहे जाऊ द्या, मस्त असा पाऊस पडतो आहे तर आपल्यासाठी अशी कडक अशी कॉफी बनवून घेऊया. तर मी उपवासाला कॉफी पिते, म्हणजे कोणी पितं कोणी नाही, पण मी पिते. तर म्हटलं की मस्त अशी कॉफी बनवूया कडक आणि मग नंतर निवांत स्वयंपाक बनवूया. अगदी मला म्हणजे कोणत्याच कामाचा कधीच कंटाळा येत नाही, फक्त मला दळण करायला आणि जे कपडे आपले धुतलेले कपडे आपण घडी घालून वगैरे ठेवतो तर ते करायला कंटाळा येतो. बाकी मला स्वयंपाक, क्लिनिंगची कामं काही असू द्या, मी अगदी फटाफट करते. आमच्या घरात सगळेजणं म्हणतात की खूप म्हणजे फास्ट काम असतं हिचं.
तर इथं मी तुम्हाला कॉफी कशी बनवते ते पण दाखवते. एक जे कॉफीचं सॅशेट असतं तर ते पण मी टाकून घेतले आणि 2 ते 3 चमचे साखर टाकून घेतले. अगदी 1 चमचाभर पाणी यात टाकायचं आणि ते छान असं मिक्स करून घ्यायचं. माझ्याकडे छोटी रवी आहे त्याने पण खूप छान मिक्स होतं, पण मुलं काय करतात काहीतरी थोडं खेळायला वगैरे घेतात ती आणि इकडे तिकडे टाकून देतात. तर माझी ती रवी काही मला सापडतच नाही आहे. अशी छोटी छोटी भांडी किंवा छोटं छोटं असं काही पण असू दे, मला खूप आवडतं ते छोटं असं काही पण घ्यायला. खेळण्यातली भांडी कशी असतात तसं. तर ती जी रवी होती माझ्याकडे ती पण तशी छान होती, पण आता हे जे बिटरचं आहे तर त्यानेच मी छान अशी मिक्स करून घेते कॉफी. आणि अशी कॉफी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आपण चहासारखी कॉफी केली ना तर चहा आणि कॉफीमध्ये काय फरक असं मला वाटतं. आणि मला जेव्हा केव्हा अशी स्ट्रॉंग कॉफी प्यायची असते मी तेव्हा अशीच कॉफी करते. आणि तुम्ही पण नक्की ट्राय करा ही recipe, खूप छान अशी स्ट्रॉंग, आपण जे हॉटेलमध्ये जशी कॉफी पितो सेम तशी कॉफी होते. इथं माझी कॉफी पण तयार आहे. तर मस्त अशी कॉफी एन्जॉय करते मी आता. आणि पावसात कॉफी किंवा अशी भजी वगैरे खायला खरंच खूप म्हणजे छान वाटतं. आणि अशी काही लोकांना अशी म्हणजे खवय्येगिरी असतात काही लोकं, म्हणजे आवडतं त्यांना की काही काही असं चटपटीत बनवायचं, खायचं, खाऊ घालायचं. तर मला पण तशीच आवड आहे, मी बनवते, खाऊ घालते, खाते पण आणि खाऊ पण घालते. तर मी अशी म्हणजे छान अशी फक्कड अशी कॉफी घेतली. तोपर्यंत मिस्टर पण आले होते आणि त्यांना भूक लागली होती. तर म्हटलं लाईटची काय बघण्यात म्हणजे वाट बघण्यात काहीच पॉईंट नाही आहे. एकदा लाईट गेली की मग त्याचा यायचं काही टायमिंग नसतो. त्यामुळे मग मी जो कांदा टमॅटो वगैरे मोठा मोठा चिरून घेतला होता रफली की आपण वाटण काढून भाजी छान करूया, recipe पण शेअर करूया, पण म्हटलं नको आता. मग तेच मी पटकन बारीक करून घेतलं आणि शेंगदाण्याचं कूट वगैरे टाकून भाजी करून घेतली. तर इथं मला 2च भाकरी करायच्या आहेत, पण हे जे पीठ आहे ते जरा खूप म्हणजे 15 दिवसाच्या वर मी पीठ दळून आणत नाही, पण हे जरा खूपच जास्त दळून आलं होतं. त्यामुळे खूप दिवसाचं जर ज्वारीचं पीठ असेल तर मी असं थोडंसं असं गरम पाणी करून टाकते त्यात आणि ते छान मिक्स करून घेते, जेणेकरून भाकरी तुटत वगैरे नाही. आपलं जर कधी कधी असं होतं की खूप दिवसाचं पीठ असेल तर त्याची भाकरी अशी व्यवस्थित होत नाही, तुटते. पण तुम्ही जर असं गरम पाणी करून टाकलं तर भाकरी छान अशी होते, तुटत वगैरे नाही. त्यामुळे मी असं थोडंसं गरम पाणी करून यात टाकलं आणि म्हणलं की चला पटकन अशा 2 भाकरी करून घेऊया. भाकरीचं पीठ पण असं छान मळून मळून घेतलं की भाकरी छान अशी टम्म फुगते. त्यामुळे म्हणजे मी असं प्रत्येक भाकरीला छान असं पीठ मळून घेते. कोणी कोणी तर एका भाकरीचंच पीठ मळतं आणि त्याचीच भाकरी बनवायची आणि नंतर न परत दुसऱ्या भाकरीचं पीठ मळायचं. पण मी काही तसं करत नाही. मी किती भाकरी करायच्यात ते मोजून घेते. पीठ पण असं मला असा आपल्याला असा खूप स्वयंपाक करून करून अंदाज आलेला असतो की किती भाकरीचं म्हणजे पीठ घेतलं तर किती भाकरी होतील. त्यामुळे मग मी एक छोटी आणि एक मोठी अशी 2 भाकरी केल्या.
आणि पावसाळ्यात असं गरम गरम जेवण साधं सिंपलच असू द्या, पण खूप टेस्टी लागतं. मिस्टरांचं काही नसतं, त्यांना चपाती भाकरी दोन्ही चालतं, फक्त मुलांना चपातीच लागते त्यामुळे. आणि सकाळी आमच्यात मुलांची सुट्टी असली तरी डबा बनतो म्हणजे बनतोच, का तर भाची लायब्ररीला जाते माझी, त्यामुळे ती सकाळीच डबा घेऊन जाते, त्यामुळे सकाळी चपाती भाजी झालेली असते. आणि मुलं नाही आहे त्यामुळे काही अशी नवीन काही recipe वगैरे पण करत नाही आहे मी, आहे ते चपाती भाजी चाललं आहे आमचं. की मुलं असली की मम्मा हे बनव ते बनव असं चाललेलं असतं त्यांचं. आणि मी पण बनवते, का तर मुलांना सुट्टी आहे तोपर्यंतच, नाही तर मग सकाळ सकाळ रोज मुलांना लवकर जावं लागतं. तर म्हटलं की सुट्टी आहे तोपर्यंत सगळं मुलांना काय हवं ते बनवून खाऊ घालायचं, असं आपल्या सगळ्या आयांचं चालू असतं. तर इथं माझ्या भाकरी पण झाल्यात, थोडीफार भांडी आहेत ती मी नंतर न घासेल. तर किती म्हणजे किती छान असं पाऊस पडतोय. तर इथं जे मी कडीपत्त्याचं झाड लावले तर ते पण खूप छान असे ग्रोथ होते. आणि आपण काही झाडं लावलेली असतील ना तर ते वाढताना बघायला खूप म्हणजे खूप आनंद होतो. तर परत मी 5 वाजता का व्हिडिओ शूट करायला घेतला, तर दुपारी सगळं जेवण वगैरे आवरलं, भांडी फरशी सगळं आवरलं आणि संध्याकाळी मग मी 5 वाजले होते इथं, तर मी 5 वाजता परत टेरेसवर आले होते. तर माझी साईडला ही जी बिल्डिंग दिसते तर तिथं माझी एक मैत्रीण आहे आणि मग तिने बोलवलं होतं, तर त्यामुळं मी आले होते वरती. आणि तिने मला चहा प्यायला बोलवलं होतं, तर तिने तिच्यासाठी एक कोरा चहा केला होता आणि मला दुधाचा, तर असं आम्ही चहा पितो. तर आता 6 वाजले तरी पण पाऊस चालूच आहे. आज काही पाऊस थांबायचं नाव घेत नाही, दिसतंय का? म्हणजे थोडा असा बारीक बारीक पाऊस चालू आहे. आणि आता मला दिवाबत्ती वगैरे पण करायची आहे. दिवा काही विझलेला म्हणजे शांत झालेला नाही आहे, पण आता दिवाबत्ती वगैरे सगळे करून घेते मी. हळदीचं लेप पण करायचं आहे आणि स्वयंपाक पण आपला म्हणजे बनवायचा आहे संध्याकाळचा. तर आज उपवास आहे, तर छान असा काहीतरी मेनू म्हणजे बनवायचं चाललं आहे माझं. तर बघू कितपर्यंत जमतंय, तुमचं सगळं शेअर तुमच्याशी करणारच आहे. आणि आता 6 वाजले तर मी छान अशी आवरून वगैरे घेते, म्हणजे केस म्हणजे स्वच्छ हातपाय तोंड वगैरे धुवून. तर तिन्ही सांजेला छान असं आवरलं पाहिजे, असं म्हणजे तसंच नाही बसलं पाहिजे. लक्ष्मी याची वेळ असते, त्यामुळे आपणही घरातल्या लक्ष्मीने पण छान असं आवरलं पाहिजे, साधं सिंपल. तर मी काही जास्त माझं काही <laughs> स्किन केअर नसतं, फक्त लिप बाम आणि मॉइश्चरायझर एवढंच असतं, ते पण छान असं आवरून घेतलं मी. आणि आता आधी दिवाबत्ती करते आणि नंतर ना मग थोडीफार काही जी स्वयंपाकाची तयारी आहे ती करून घेते. आणि नंतर ना मग माझ्या शुक्रवारी देवीचा अभिषेक वगैरे असतो, तर तो पण करून घेते.
जी संध्याकाळची कामं असतात, दिवाबत्ती वगैरे, हळदीचं लेपन, आज शुक्रवार आहे त्यामुळे हळदीचं लेपन वगैरे आहे करायचं होतं, तर ते सगळं मी करून घेतलं आहे. आणि फ्रेश झालं की मला असा थोडा तरी चहा प्यायची क्रेविंग होते, त्यामुळे मला अगदी थोडासा चहा ठेवून घेतला आहे माझ्यासाठी. आणि एकीकडे अगदी थोडीशी डाळ लावून घेतले. तर भात असा गरम गरम खायला छान लागतो, त्यामुळे म्हणलं की आपण आधी थोडीशी डाळच लावून घेऊया फक्त, आणि नंतरनं मग शेवटी भात, एकीकडे भात लावला आणि एकीकडे चपात्या करायला घेतल्या तरी होऊन जाईल. त्यामुळे मग माझं असं निवांत चाललं होतं. तर या सगळेजण चहा प्यायला. तर इथं कुकर होते आणि तोपर्यंत मी जी माझी भाची आहे तिला मी अशी छान फ्रेश अशी वांगी आणायला लावली होती. खूप दिवस झालं वांग्याची भाजी केलीच नव्हती आणि इतकी फ्रेश वांगी होती ते बघून असं मस्त वाटत होतं की भरलं वांगं करावं. पण मी जी सगळी वाटण्याची वगैरे तयारी करून ठेवली होती, इथं वरण जे फोडणी द्यायची त्याची पण तयारी करून ठेवले आणि कुकर थंड होतं आहे तोपर्यंत मी कणिक पण मळून घेतले. आणि जी माझी लक्ष्मीची जी सेवा करायची होती तर ती मी सगळी करून घेतले. आणि आमचं अचानक ठरलं की ह्याला जाऊया, थेऊरला जाऊया. म्हणजे माझ्या भावाचा फोन आला आणि तो म्हणला चल.
तर सगळा स्वयंपाक झालेला आहे माझा आणि आमचं अचानक ठरलं की थेऊरला जाऊया. तर हे केले, शेवयाची खीर केली मी आणि वांग्याची भाजी, वरण. तर तुम्हाला दाखवते मी.
खीर होते इथं. अचानक ठरलं आमचं जायचं, त्यामुळे सगळी घाई गडबड झाली आणि काहीच तुम्हाला म्हणजे दाखवता आलं नाही. तर छान असं मी हिरवी मिरची, टोमॅटो, जिरी, मोहरी, कढीपत्ता असं छान असं वरण केलं आहे आणि मस्त असं रस्सा भाजी केली. तर इतकी छान ताजी वांगी होती की मला असे भरलं वांगं करायचं होतं, पण नाही केलं, म्हणलं की रस्सा भाजीच करूया. तर 2-3 चपात्या लाटल्यात मी, पीठ तसंच ठेवलं आहे आणि भात वगैरे सगळं आता झालेलं आहे. पसारा असाच ठेवणार आहे आणि नंतर ना आल्यावर आवरणार आहे. तर साधी सिम्पलच अशी साडी पटकन अशी वेअर केली आणि वन साईड केली की पटकन साडी नेसून होते. तर आता जर थेऊरला मला शूट करायला जमलं तर मी तुम्हाला पण गणपतीचं चतुर्थीच्या दिवशी छान असं दर्शन घडवेल व्हिडिओ थ्रू. चला तर मग.
मिस्टरांना जेवायचं होतं, त्यामुळे म्हटलं की नैवेद्य वगैरे पण दाखवून घेऊया. नैवेद्य दाखवला आणि पटकन असं निघालो. तर आम्ही चाललो आहे तरी पण पाऊस येतो आहेच बघा. तर आमच्या इकडे खूप साऱ्या नर्सरी आहेत. कधीतरी मी अशी म्हणजे दिवसा चालले तर तुम्हाला मी सगळ्या नर्सरी दाखवेल. अशी झाडं बघितली की खूप छान प्रसन्न वाटतं. आणि आम्ही इथं मंदिरात पोचलो आहे आणि ह्या आमच्या वहिनी आहेत आणि हा माझा भाऊ आहे. तर मी तुम्हाला दाखवतेच पुढे की ही माझी भाची आहे आणि ज्या मागे आहेत त्या वहिनींच्या आमच्या आई आहेत, वडील आहेत, तर ते पण आले होते. त्यामुळे आम्ही म्हटलं की चला छान असं दर्शन पण होईल. आणि ह्या आमच्या काकू आहेत, हा भैया आणि ह्या वहिनी. चला तर मग खूप छान असं म्हणजे काहीच गर्दी नव्हती, पाऊस होता त्यामुळे काहीच गर्दी नव्हती आणि मला व्हिडिओ शूट करायला जमला. chaturthi असल्यामुळे खूप छान अशी गणपतीची आरास केली होती. गणपती बाप्पाला खूप छान सजवलं होतं. छान असं दर्शन झालं आणि आम्ही मग निघालो. तर इथं स्वयंपाक वगैरे बनवायचा चालला आहे. चंद्रोदय झाला की आरती होते आणि इथं खूप मोठी पंगत बसते. खूप छान प्रसाद असतो इथला. तर तुम्हाला पण मी व्हिडिओ थ्रू दर्शन घडवून आणले गणपती बाप्पाचं. चला तर मग बाय बाय.